हम्म आम्ही आलो होतो टायगर वॉटर पार्कला. Tiger park, tiger park. तेव्हा तिकडे गेलं.
इकडे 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 गेलं.
वाघ चाललाय. थांबले ते जरा तिकीट आहे
चालू होते.
त्याच्याजवळ गेलं वाटतं ते पण. चला जाऊया तिकडं. जाऊया का?
कुठे तिकडं हवीच आहे.
ताई कुठे गेले?
तिथं फोटो काढायचा.
हम्म
ते संपू, तिथं फोटो काढायचा तुझा. हे रे तू.
टायगर पार्क छान आहे बघायला. चला तर आता फोटो काढायला चला म्हणाल, चला फोटो काढूया. ये आराध्या, आज हम आए हैं टाइगर पार्क को. आराध्या कुछ बोल नहीं रहा, बोल ना, बोल.
हॅलो, तर आज आम्ही आलेलो टायगर पार्कमध्ये. तर तिकडे बघू शकता खूप सारे, म्हणजे दोनच टायगर्स आहेत तिथे, एक आहे आणि एक रोम करतोय बघा तो. तो एक फिरतोय आणि तो एक आहे.
आम्ही बसलोय टायगर पार्क जवळ. इथं आर्यन बसलाय, अथर्वचे पप्पा थांबलेत, आर्यन बसलाय. ताईतीन फिरायला. इथं आहेत खरोखरचे वाघ आहेत इथं, पण एकदम त्याच्या जवळ जायला त्याचं शेपूट धरून फोटो काढायला इथं पैसे घेतात. एका माणसाला तीन हजार म्हणे. दाखवते तुम्हाला, हे बघा, हे बघा, त्याच्या अंगावरून हात ठेवायला तीन हजार रुपये घेतात म्हणे. गाईड आहेत ते. समोर बघा एक माणूस थांबलाय काठी घेऊन त्याच्या, म्हणजे त्यांना शिकवलेलंच आहे. ते वाघ बघा लात मारायलंय, फोटो काढायला लागलं त्याच्यासोबत वाटतं. हं, त्याला काठीनं मारायला लागलं कसं गप्प बस म्हणून.
ಅವ್ರೇನೋ ಅವ್ರಿಬ್ರಿಗೂ ಏನಾನ ಹಂಗೆ ಇರ್ತಾರೆ ಮಾಮೂಲಿ, ಏನ್ ಮಾಡೋದು ಅವ್ರಿಬ್ರಿಗೂ. ಅಣ್ಣ, ನೀನ್ ಇಲ್ಲಿ ಕಬಾಬ್ ಸಿಗ್ತಾ ನಿನ್ಗ?
हा चला तर आता जाऊया म्हणाले. हॉटेलपासून वीस मिनिटं लागली इथंपर्यंत यायला, टायगर पार्कपर्यंत. आता जायचंय मंदिरला. चला बाय.